Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील पंढरपूर येथील जीवन विकास प्रशालेच्या भव्य पटांगणात वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून प्रतिनिधी सकाळी ठीक सहा वाजता परमपूज्य अमृतानंद महास्वामीजी यांच्या अमृतवाणीने आध्यात्मिक प्रवचनास सुरुवात होणार आहे.
भंडारकवठे परिसरातील आध्यात्मिक महामेळा या ठिकाणी भरणार आहे.
भंडारकवठे भागातील पंचक्रोशीतील सकल सद्भक्तांनी या आध्यात्मिक प्रवचन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आध्यात्मिक प्रवचन सेवा समिती भंडारकवठे यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी परमपूज्य बसवानंद स्वामीजी गदग, जीवन विकास प्रशालेचे माजी प्राचार्य एम डी कमळे, दक्षिण सोलापूर शिक्षक तालुकाध्यक्ष निलेश नंदर्गी, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते हनुमंत पुजारी, संयोजक विजयकुमार बिजर्गी आदी उपस्थित होते.
भंडारकवठे परिसरातील आध्यात्मिक.
मी गुरुवर्गीय यांना नतमस्तक होऊन एक दोन शब्द बोलतो. अमृतानंद स्वामी पालगाव मठ यांची प्रवचन वीस एक दोन हजार पंचवीस या दिवशी चालू होणार आहे. सर्व पंचक्रोशीतील भक्तगणांना विनंती आहे, सर्वजण हे प्रवचन ऐकून सगळेजण धन्य व्हावं, मुक्ती व्हावं, हेच आपल्या अपेक्षा आहे.